लहानांपासून मोठ्यापर्यंत सर्व प्रकारचे कपडे मिळण्याचे एकमेव दालन. होलसेल आणि कमी दरात उपलब्ध. रजनी ब्रँड पाहताच पसंत होईल. जेंट्ससाठी kurta, jeans, T shirt, pant, formal pant, shirt, sherwani, blazer, ethnic वेअरच्या असंख्य व्हरायटी. किड्स वेअरमध्ये kurta, readymade shirt, pant, blazer, फेट्यामध्ये सत्कारी फेटे, नवरदेवाच्या फेट्यामध्ये असंख्य व्हरायटी. एकदा याल तर पुन्हा इथेच याल. राजेंद्र अशोक पाटुकले, होलसेल कापड व्यापारी. पत्ता: शाहू कॉर्नर, सेवालॉज समोर, इचलकरंजी. संपूर्ण महाराष्ट्राचे लक्ष वेधून घेतलेल्या आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी प्रतिष्ठापनाला लावलेल्या बहुचर्चित हातकणंगले लोकसभा मतदारसंघात विद्यमान खासदार धैर्यशील माने यांनी सलग दुसऱ्यांदा बाजी मारली आहे. माने यांनी महाविकास आघाडी उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे उमेदवार सत्यजित पाटील सरुडकर यांचा 13,426 मतांनी पराभव केला. इचलकरंजीकरांनी पुन्हा एकदा निर्णायक कौल देत माने यांना विजयी रथावर आरूढ केले. विजयानंतर माने समर्थकांसह ताराराणी पक्ष भाजपच्या पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी भर पावसातही मोटरसायकल रॅली काढत अन गुलालाची उधळण व फटाक्यांची आतिषबाजी करत विजयाचा जल्लोष साजरा केला. धैर्यशील माने यांना 5,18,334 इतकी, सत्यजित पाटील सरुडकर यांना 5,04,081 इतकी, तर राजू शेट्टी यांना 1,78,866 इतकी मते मिळाली. स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते माजी खासदार राजू शेट्टी यांना या निवडणुकीत अपेक्षित मते न मिळाल्याने पराभवाचा मोठा धक्का बसला. तर यंदा वंचित फॅक्टरचा कसलाही प्रभाव जाणवला नाही. सकाळी 8 वाजता कोल्हापुरातील राजाराम तलाव जवळील बहुउद्देशीय सभागृहात हातकणंगले लोकसभा मतदारसंघातील मतमोजणीस प्रारंभ झाला. सुरुवातीला टपाली मतमोजणीची प्रक्रिया झाली. मतमोजणीसाठी 337 कर्मचाऱ्यांची नियुक्ती करण्यात आली होती. एकूण 84 टेबलवर मतमोजणी प्रक्रिया पार पडली. प्रत्येक विधानसभा मतदारसंघासाठी 14 टेबल मांडण्यात आले होते. टपाली मतदानानंतर पहिल्या फेरीपासून सत्यजित पाटील सरुडकर यांनी मताधिक्य घेतल्याने त्यांच्या विजयाची चाहूल प्रत्येकाला लागून राहिली होती. त्यानंतर प्रत्येक फेरीत आबांचे मताधिक्य वाढतच चालले होते. त्याचबरोबर महाविकास आघाडीच्या समर्थकांकडून जल्लोष करण्यास सुरुवात झाली. परंतु माने आणि सरुडकर यांच्यातील मताधिक्य फारसे मोठे नव्हतेच. शिवाय फेरीगणिक मताधिक्य पारडे माने सरुडकर यांच्या दोघांच्या बाजूने झुकत होते. जवळपास 5 ते 6 हजाराच्या मताधिक्यापर्यंत सरुडकर पोचले होते. परंतु 15व्या फेरीपासून इचलकरंजीसह हातकणंगले शिरोळ विधानसभा मतदारसंघात मताधिक्यांचे पारडे धैर्यशील माने यांच्या बाजूने झुकले.
आणि ते शेवटपर्यंत त्यांच्याच बाजूला राहिले. अखेरच्या टप्प्यात माने यांच्या विजयाचा कौल स्पष्ट होताच इचलकरंजी ताराराणी पक्ष भाजपा व शिवसेनेच्या कार्यकर्त्यांनी जल्लोष सुरू केला. फटाक्यांची आतिषबाजी, गुलालाची उधळण आणि साखर पेढे वाटून आनंदोत्सवास सुरुवात केली. हातकणंगले लोकसभा मतदारसंघातून महायुतीकडून शिवसेना शिंदे गटाकडून विद्यमान खासदार धैर्यशील माने, महाविकास आघाडीकडून उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाकडून सत्यजित पाटील सरुडकर आणि स्वाभिमानी पक्षाचे नेते माजी खासदार राजू शेट्टी तसेच वंचित बहुजन आघाडीतर्फे DC Patil यांच्यासह 27 उमेदवार लढतीत उतरले होते. पण खरी लढत ही धैर्यशील माने व सत्यजित पाटील सरुडकर यांच्यात झाल्याचे या निकालाने स्पष्ट झाले. स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते राजू शेट्टी यांनी केलेला विजयाचा दावा फोल ठरलाच. शिवाय त्यांच्या हक्काची आणि अपेक्षित मते कोठे वळली याची उत्तरही मिळाले. महायुतीचे उमेदवार धैर्यशील माने यांच्या प्रचारासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी, उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, केंद्रीय मंत्री नितीन गडकरी, अभिनेता गोविंदा यांनी प्रचार सभा घेतल्या होत्या. तर महाविकास आघाडीच्या वतीने सत्यजित पाटील सरुडकर यांच्या प्रचारार्थ शिवसेना नेते उद्धव ठाकरे, राष्ट्रवादीचे नेते शरद पवार, आमदार जयंत पाटील, आदित्य ठाकरे, आमदार सतेज पाटील आदींनी सभा घेतल्यामुळे प्रचाराचा मोठा धुरळा उडाला होता. त्यामुळे कोण येणार, वाढता टक्का कोणाला तारणार याबद्दल सर्वांचीच उत्सुकता ताणली गेली होती. कोणताही अनुसूचित प्रकार घडू नये यासाठी मतमोजणी केंद्राबाहेर मोठा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. परस्पर विरोधी कार्यकर्त्यांची बाचाबाची टाळण्यासाठी प्रमुख उमेदवारांच्या कार्यकर्त्यांनी वेगवेगळी ठिकाणे निश्चित करण्यात आली होती.
नेतृत्व करण्याची संधी दिली. माझी जी इलेक्शन झाली ही सामान्य कार्यकर्त्यांना मला या ठिकाणी बळ दिलं आणि आज मला परत एकदा सेवा करण्याची संधी दिली. सन्मान्य विनय कोरे सावकरांनी रात्रीचा दिवस केला आणि या मतदारसंघामध्ये विजयश्री खेचून आणण्यासाठी म्हणून खऱ्या अर्थानं फार मोठे परिश्रम घेतले. त्याचबरोबर आवाडे साहेब असतील, सन्माननीय यड्रावकर साहेब असतील, तिकडे सदाभाऊ खोत साहेब असतील, महाडिक साहेब असतील, ही सगळी मंडळी या ठिकाणी, सतुभाऊ असतील, सर्वच मंडळी अतिशय ताकदीनं या ठिकाणी राबली आणि मला गौरव भाऊंच्यापासून त्या सगळ्यांनी या ठिकाणी ही ताकद दिल्यामुळं आज ह्या विजयाला एक वेगळी उंची प्राप्त झालेली आहे. माझ्या लोकसभा मतदारसंघातील तमाम कार्यकर्त्यांनी प्रामाणिकपणे प्रयत्न केले आणि त्या प्रयत्नांना यश आलं आणि परत एकदा हारी बाजी को जीतने वाला ही बाजीगर कहलाता है, तसं आज सुरुवातीपासून सीट जाती की काय अशा पद्धतीचं वातावरण होतं, पण जो जीता वही सिकंदर.